खासदार धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत आहेत. शेतकरी असो की ग्रामीण भागातील रोजगार बेरोजगारची समस्या असो, या समस्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून काही दिलासा मिळणार का, या संदर्भात आपण थेट बातचीत करूया. अर्थसंकल्पीय अधिवेशन येत आहे, ग्रामीण भागामध्ये मोठ्या आशा अपेक्षा आहेत, शेती शेतीमालाला भाव मिळत नाही असं बोललं जात आहे, तुम्ही काय सांगाल?
नक्कीच या अर्थसंकल्पातून आमच्या सगळ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या अपेक्षा आहेत की शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला चांगली बाजारपेठ मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून मग वाहतूक यंत्रणा असेल, पोर्ट असतील, या सगळ्या गोष्टी बाबी, रेल्वे असेल, किसान रेल्वे असेल, अशा अनेक गोष्टींचं उपलब्धता जर उपलब्ध करून दिली तर नक्कीच फायदा होईल आणि शेतकऱ्यांच्या खतावर तसेच ज्या अवजार आहेत त्याच्यावरचा जी एस टी कमी केला जावा आणि शेतीमालाला जास्तीत जास्त भाव मिळावा या दृष्टिकोनातून पॉलिसीज निर्माण केल्या जाव्यात या बजेटमध्ये.
उत्तमराव जानकर दिल्लीत आले होते, त्यांनी ई व्ही एमबद्दल काही प्रश्न उपस्थित केले. आता राज ठाकरे देखील म्हणतायत की हा जो निकाल आहे अनाकलनीय आहे, त्यांनी याच्याबद्दल देखील भाष्य केले, याकडे कसं बघता?
ई व्ही एमच्या बाबतीत सर्वसामान्य मतदारांना शंका आहेच आणि या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पक्ष जी भूमिका घेईल त्यात आम्ही सर्वजण बरोबर आहोत. त्यात
ramsatpute यांचं तुमच्याबद्दलचे जे काही प्रेम आहे ते अद्यापपर्यंत कमी झालेलं नाही, याकडे कसं बघता? तर हे होते खासदार धैर्यशील मोहिते पाटील, त्यांनी ramsatpute यांच्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नावरती कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. Cameraman Anil sir, Shivaji Kale, Pudhari news, Delhi.